रुपयाला रामचरित्र उपलब्ध झालेले आहे. देवलवार पुस्तक भांडारमध्ये शंभर शंभर प्रती त्यांनी मागवलेल्या आहेत, फक्त पंधरा रुपयामध्ये. पूर्ण चरित्र छोटंसं आणि हिंदीमध्ये आहे, शंभर प्रती त्यांनी मागवलेले आहेत. तर काही पाहिजे असेल लोकांना तर पुंडलिकवाडी महावीर चौकामध्ये त्या ठिकाणी उपलब्ध होतील. एवढंच मला
त्यानंतर विश्व हिंदू परिषद शहर मंत्री श्री गणेश कोकुलवार.
जय श्रीराम. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे आपल्या या वर्षातली दुसरी दिवाळी आणि आपण तो क्षण श्री रामलला प्राण प्रतिष्ठापना आपण कुठे ना कुठे पाहणार आहोत. आपण जरी बावीस जानेवारीला अयोध्येला जाणार नसलो तरीसुद्धा आपल्या टी व्हीवर सकाळी अकरा ते एक हे लाईव्ह प्रक्षेपण दाखविण्यात येणार आहे. तर आपण आपल्या घरी बघायचं आहे आणि काही मंदिरामध्ये सुद्धा आपल्याला दाखविण्यात येणार आहे. Live telecast L E D T V असेल, स्क्रीन असेल, त्याच्यावर दाखविण्यात येणार आहे. तर आपण ते पाहणार आहोत. म्हणजे आपण खरंच भाग्यशाली आहोत की आपल्यासमोर हे मंदिर बनत आहे. अनेकांनी प्राण दिलेला आहे, अनेकांनी त्याग केलेला आहे, अनेकांनी बलिदान दिलेलं आहे यासाठी. आणि त्यामध्येच आमचे दादेजी राहटीकर जे विश्व हिंदू परिषदचे प्रांताचे सहमठ मंदिर प्रमुख म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी आहे. त्यांनी त्या तिथे एकोणीसशे नव्वदमध्ये सुद्धा कारसेवेमध्ये होते आणि एकोणीसशे ब्याण्णवमध्ये कारसेवेमध्ये होते. त्यांनी तो क्षण पूर्ण अनुभवलेला आहे आणि आपल्यासमोर सांगितलेला आहे. तर आपण ते फक्त क्षण ऐकल्यानंतर आपल्या अंगाला शहारे येत आहेत. तर तुम्ही विचार करा तिथली परिस्थिती त्यावेळेस काय असेल आणि आपण तिथे ती परिस्थिती फक्त नुसतं ऐकलं तर आपल्या डोळ्यामध्ये पाणी येत आहे आणि अंगाला शहारे येत आहे. तर आपण फक्त ते अनुभव घेणार आहोत की दोन हजार बावीसला आपण आनंद म्हणजे ही पिढी एवढी अनुभव भाग्यशाली आहे की आपल्यासमोर हे मंदिर बनत आहे. पण हे मंदिर बनण्याच्या पूर्वीची जी काही घटना होती म्हणजे याचा एका इतिहास होता, मी फक्त थोडक्या क्षणामध्ये आपण सांगतो मी की आपली भारतीय संस्कृती जी आहे अनेक परकीयांना आकर्षित करणारी राहणारी होती पूर्वीपासूनच. त्यामुळे अनेक परकीयांनी आपल्या या संस्कृतीला नष्ट करण्याचा प्रयत्न केला, अनेकदा आक्रमण केले, परंतु ते कधी यशस्वी झाले नाही. कारण हिंदूंनी अनेकदा लढा दिला आणि ते विजयी झालेले आहेत. परंतु मुघल बाबर याला माहीत होतं की हिंदू एकत्रित येतो तो एका ठिकाणी येतो, कोणता? सर्व जात पंथ विसरून कुठे येतो आपण? मंदिरामध्ये. त्याला माहीत होतं मुघलला बाबरला की मंदिर एक असं ठिकाण आहे की ज्या ठिकाणी सर्व लोक आपली जात पंथ जे काही असेल ते सर्व विसरून हिंदू म्हणून येतात. त्यामुळं त्यांना षडयंत्र रचलं की मंदिर पाडायचं. आपण जे काही मंदिर पाडू म्हणजे हिंदू एकत्रित येणारच नाही, तो आपल्या जाती पंथामध्ये विभिन्न राहणार. त्यामुळे त्यांनी मंदिर पाडण्याचं षडयंत्र रचलं, अनेक मंदिरं पाडलं. त्यापैकी पंधराशे तेवीसमध्ये अयोध्याचं राम मंदिर पाडलं.
पंधराशे तेवीस मध्ये अयोध्येचं राम मंदिर पाडलं आणि तिथून आपला संघर्ष चालू झाला. पाचशे वर्षाचा संघर्ष, चौऱ्याहत्तर लढाया, असा हा संघर्ष आपल्या समोर दिसतो. हिंदूंनी लढलेला आहे, कधी हार मानली नाही. आणि मग एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये देश स्वतंत्र झाला आणि हिंदूंना वाटू लागलं आता आपल्याला आपलं राम मंदिर पुन्हा बनण्या बनण्यात येईल, आपण स्वतंत्र झालो आणि आपलं राम मंदिर बांधणार. परंतु सरकारनं त्यावेळी सुद्धा मुसलमानांचा मान ठेवून की यांचा भावना दुखावतील यामुळं काय केलं की त्यावेळेस सुद्धा राम मंदिर आपल्याला बांधू दिलं नाही. मग एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये अचानक राम मंदिरामध्ये, अयोध्येच्या राम मंदिरामध्ये मूर्ती प्रकट झाली आणि लाखोची संख्या तिथे दर्शनाला जाऊ लागली, लाखो हिंदू तिथे एकत्र येऊ लागले. आणखी पुन्हा सरकार याच्यामध्ये की आता हिंदू एकत्र येत आहेत आणि आपली सरकार पडणार, मग काय करावं? तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी आदेश दिला की मंदिर बंद करा, दर्शनाची रांगा बंद करा आणि तिथे फक्त मधामध्ये पूजा चालू ठेवा. पण जिल्हाधिकाऱ्यांना ऐकलं नाही आणि त्यांनी म्हणलं की दुसऱ्या अधिकाऱ्याला वाट लावा, मी काही ते काही करणार नाही, हिंदूंच्या भावनाशी खेळणार नाही, श्रद्धाशी खेळणार नाही, मी सुद्धा एक हिंदू आहे आणि तुम्ही कोणत्याही अधिकाऱ्याला वाट लावा आणि तुम्ही ते काम करा, पण मी करणार नाही. मग एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये विश्व हिंदू परिषदेने यामध्ये लक्ष घातलं आणि एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये दिल्ली येथे पहिली धर्मसंसद घेऊन विश्व हिंदू परिषदेने राम जानकी रथ यात्रेचं आयोजन केलं आणि ही राम जानकी रथ यात्रा संपूर्ण देशामध्ये आनंदमय वातावरणामध्ये, भक्तिमय वातावरणामध्ये निघाली. अनेक राम भक्त जल्लोषाने या यात्रेमध्ये सहभागी झाले. मग एकोणीसशे एकोणपन्नास एकोणनव्वद मध्ये काय झालं की विश्व हिंदू परिषदेने म्हणजे त्या समितीनं, ज्या अयोध्येची समिती जी होती मंदिराची, त्यांनी एक ठरवलं की शिलान्यास पूजन करायचं आणि गावोगावी असे छोट्या छोट्या शोभायात्रा निघाल्या आणि विटा जमा करण्याचं काम राम भक्तांनी केलं. मग आपण आपल्याला माहिती असेल, आपल्या आपल्या घरी रामभक्त आले होते आणि आपण विटा दिलो होतो. असे गावागावामध्ये सर्व रामभक्त विटा करत होते आणि त्यावेळेस काय म्हणू लागले, राम लला हम आएंगे मंदिर भव्य बनाएंगे. अशा या वातावरणामध्ये या शोभायात्रा निघाल्या आणि विटा जमा करण्यात आले. आणि नऊ नोव्हेंबर एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये त्या एका आपल्या सेवा वस्तीमधील दलित बांधवातर्फे तिथं शिलान्यास पूजन अयोध्यामध्ये झालं. त्यानंतर काय झालं, एकोणीसशे नव्वद मध्ये पहिली कारसेवा, आताच दादूजीने सांगितलं होतं की पहिली कारसेवा ठरवण्यात आली आली एकोणीसशे नव्वद मध्ये आणि अनेक लाखो रामभक्त तयार होते की एकोणीसशे नव्वदच्या कारसेवेमध्ये मी सहभागी होणार. मग मुलायम सिंग सरकारनं काय म्हणलं की कोई परिंदा भी हम पर नहीं मार सकता, त्यांनी ठरवून ठेवलं. तरी सुद्धा रामभक्त त्या दिशेने निघाले अयोध्येच्या. मग त्यांनी काय केलं की शंभर किलोमीटरपर्यंत पूर्ण जे काही वाहनं होते ते सर्व बंद केलं, रेल्वे असेल, काही वाहनं असतील, सर्व काही बंद करून ठेवलं की कोणी रामभक्त इकडे येणार नाही. तरी सुद्धा शंभर किलोमीटरपर्यंत रामभक्त चालत गेले, कारण त्याच्या मनामध्ये राम नामाची ऊर्जा होती आणि ते शंभर किलोमीटर चालत गेले आणि त्या अयोध्येमध्ये त्यांनी आपला पडाव मांडला. आणि एवढे रामभक्त पाहून मुलायम सिंग सरकारला सुद्धा सुधारलं नाही. त्यांनी म्हणलं की काय करावं आता, एवढे लांब रामभक्तांनी मी तर एवढं म्हणलं तरी सुद्धा मग त्याला सुधारलं नाही. मग रामभक्तांनी काय केलं की त्याच ढाच्यावर जाऊन पहिला भगवा ध्वज एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये रोवला आणि तिथं आपली पहिली विजय, आपण पहिल्यांदा विजयी झालो की आपला पहिला भगवा ध्वज त्या ढाच्यावर रोवला गेला. आणि ते काही आपल्या त्या मुलायम सिंग सरकारला वाटलं की माझी हार झाली आणि त्यांनी गोळीबार चालू केला. अनेक रामभक्ताचं इथं रक्त वाहिलं आणि त्यांनी काय केलं की त्या रामभक्ताच्या लाशा सरयू नदीमध्ये टाकल्या, अनेकांच्या लाशा वाळूमध्ये दाबून टाकल्या आणि फक्त सांगितलं नऊ ते दहा दहा रामभक्त मेले. अनेक रामभक्त की जखमी झालेले होते आणि तसेच ते परतू लागले होते. मग एकोणीसशे ब्याण्णवमध्ये काय झालं, दुसरी कारसेवा ठरवण्यामध्ये आले. आता तुम्ही विचार करा, एकोणीसशे नव्वदमध्ये गोळीबार झाला आणि एवढे रामभक्त मेले, मग कोण जाणार दुसऱ्या कारसेवेला? आपल्यासमोर आता प्रश्न पडला असेल. तरी सुद्धा लाखोच्या संख्येने एकोणीसशे ब्याण्णवच्या कारसेवेमध्ये संपूर्ण रामभक्त अयोध्येला गेले. आणि त्यावेळेस सुद्धा सरकारने विचार करू शकत नाही शकला नाही की एवढे रामभक्त येतील आणि त्यांना काही सुधारलं नाही. त्यावेळेस फक्त अर्ध्या घंट्यामध्ये पूर्ण रामभक्तांनी ढाचा नेस्त नाबूद केला. असं वाटलंही नव्हतं की इथं काही ढाचा असेल किंवा काही असेल, रिकामी जमीन करून टाकली. पुन्हा एक मानव साखळी तयार करून तिथला जे काही माल मटेरियल होतं ते उद्ध्व हे करून पुन्हा असं एक एकतेचं प्रतीक दाखवून अर्ध्या घंट्यामध्ये ते नेस्त नाबूद करून तिथे चौबारा म्हणजे वट्टा तयार केला आणि त्याच्यावर छोटंसं राम मंदिर बांधलं असा आणि त्याच्यामध्ये आपली मूर्ती स्थापित केली. आणि पुन्हा एकदा अयोध्येला राम मंदिर हे सर्व हिंदूसाठी दर्शनासाठी खुलं केलं. मग तिथून आपली झाली न्यायालयीन न्यायालयीन लढा चालू झाला आपला. आणि आपल्याला माहीत असेल की मग एकोणीसशे नऊ नोव्हेंबर दोन हजार एकोणीसमध्ये आपली दिवाळीचा क्षण आला, आणखीन एक आनंदाचा क्षण आला की सर्वोच्च न्यायालयाने आपल्याला काय म्हणलं की हे रामललाची जी सदुसष्ट एकर जमीन आहे ती हिंदूची आहे, या मंदिराची आहे. आणि तिथं आपण एकदा दिवाळी त्या दिवशी आतिषबाजी केली. आपल्याला माहीत असेल आनंद आनंदोत्सव साजरा केला दोन नऊ दोन नऊ नोव्हेंबर दोन हजार एकोणीस, फटाकडे वाजवले आपल्या आपल्या गल्लीमध्ये, भगवे ध्वज लावलो, हे केलं की आपण न्याय अन्यायावर न्यायाची जीत झाली होती नऊ नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी. आणि मग पाच फेब्रुवारी दोन हजार वीस त्या दिवशी मग आपली त्या तिथं एक समिती स्थापन केली, श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र, पाच फेब्रुवारी दोन हजार वीस. आणि त्यानंतर पाच ऑगस्ट दोन हजार वीस रोजी तिथं भूमिपूजन झालं. त्याच्यामध्ये योगी होतं, अनेक संत होते, पंतप्रधान मोदीजी होते, सर्वांनी भूमिपूजन केलं पाच ऑगस्ट दोन हजार वीस. आणि या मंदिर हे फक्त मंदिर राहू नये तर राष्ट्र मंदिर व्हावं, हे सर्वांचं मंदिर व्हावं, यासाठी काय केलं की निधी समर्पण अभियान चालवलं या मंदिरासाठी. आपल्याला माहित असेल आपल्या गल्लीमध्ये घरोघरी आपले रामभक्त आले होते आणि आपण काही ना काही आपण त्यांना दिलेलं आहे का, तर की ते मंदिर माझं आहे, ही श्रद्धा होती. आणि आता हे जे मंदिर होत आहे कोणाचं आहे? तुमचं आहे, तुमचं आहे, तुमचं आहे, तुमचं आहे, माझं सुद्धा आहे, कारण मी सुद्धा त्या राम मंदिरासाठी हे केलेलं आहे. तर हे सर्वांचं मंदिर व्हावं यासाठी निधी समर्पण अभियान चालवण्यामध्ये आलं. आपला देवगिरी प्रांत आहे, विश्व हिंदू परिषदेचा याच्यामध्ये देवगिरी प्रांत, आपण बारा लाख घरापर्यंत पोहोचवलो होतो, बारा लाख घरापर्यंत. आणि आपण त्या बारा लाख घरातून निधी समर्पण अभियान करून त्या अयोध्येला वाटलं. एक एक तुम्हाला अनुभव सांगतो, असे अनुभव आलेले आहेत त्या निधी समर्पण अभियानामध्ये की तुमच्या डोळ्यामधून पाणी येईल. विवेकानंद विवेकानंद नगर म्हणून एक घटना घडली की आपले रामभक्त पट्टी मागत होते, म्हणजे वर्गणी मागत होते त्या निधी समर्पण अभियान, आणि एका घरामध्ये ठोकावलं की कोणी आहे का, तर कोणी म्हणजे आवाज आला नाही, मधून रिप्लाय आला नाही. तर समोरच्या घरी गेले, त्याने म्हणले की बाबा त्या घरी गेलं का तुम्ही? त्याने म्हणले गेले, पण कोणी ठोकावलं नाही, कोणी येणार नाही, चला बोले आमच्यासोबत. मग त्याने नेलं त्या घरामध्ये, दरवाजा काढ असं काढला आणि मग मधामध्ये राजा आणि आजी ज्याला उठता सुद्धा येत नव्हतं आणि तिने बसलेले होते, आणि त्यांना म्हणलं की आजी तुम्ही ज्याची वाट पाहत होता ते रामभक्त आलेले आहेत आणि काय द्यायचं द्या. आजीने म्हणली बाबा, त्याने म्हणली रामभक्त म्हणले किती करू? त्यांना वाटलं आता पन्नास देतील, शंभर देतील, त्यांची परिस्थिती पाहून, घर पाहून, तर किती पाडू? त्यांनी काय म्हणले आजीने आजाने की माझे पन्नास हजार करा. राम भक्त परेशान, डोळ्यात पाणी सर्वांच्या. आणि त्याने म्हणलं की आजी पन्नास हजार की पन्नास रुपये? त्याने म्हणले पन्नास हजार, माझं जे काही आहे ते रामाचं आहे, आम्ही दोघंच आहोत, आम्हाला संपूर्ण रामाला द्यायचं आहे, आम्ही आजपर्यंत वाट पाहत होतो आणि तुम्ही आमच्या घरी आलात, बसा, चहा पाणी पिया आणि मी तुम्हाला पन्नास हजार देणार. त्याने म्हणले की आम्ही तुमचे पन्नास हजार आमच्या हाताने घेणार नाही, आम्ही आमच्या महाराजांना बोलवणार, का यांना बोलवणार आणि तुमच्या हाताने घेणार. दुसऱ्या दिवशी विरूपाक्ष महाराजांना घेऊन त्यांच्या घरी जाऊन भजन करून त्यांना प्रसाद देऊन ते पन्नास हजार रुपये आपण घेतलं. असे काही अनुभव आलेले आहेत की लोकांकडून आपण हे केलेला विचार आणि तसे काही अनुभव आपल्याला तिथं आलेले आहेत. तर ह्या अभियानामध्ये बारा लाख घरापर्यंत आपण देवगिरी प्रांतापर्यंत पोहोचलो, संपूर्ण देशामध्ये आपण वीस कोटी घरापर्यंत पोहोचलो आणि पंचवीसशे कोटी हे प्रत्यक्षामध्ये जमा झालेले आहेत, फक्त प्रत्यक्षामध्ये. आणि किती जणांनी ऑनलाईन केलं हे माहीत नाही. पंचवीसशे कोटी आपल्या माध्यमातून गेलेलं आहे या निधी समर्पण अभियानामधून. मग हे काही जे आता अभियान सगळं झालेलं होतं त्यामध्ये त्याग होता, बलिदान होता आणि काही ना काही आपण घेणं म्हणजे काही लोकांकडून घेऊ घेतलेलं आहे राम मंदिरासाठी. पण आता आपण बघितलं असेल एक जानेवारी ते पंधरा जानेवारी एक अभियान चालू झालेलं होतं, अक्षता वितरण अभियान. तुमच्या घरापर्यंत आले असले अक्षता आणि एक रामाचा प्रतिमाचा फोटो. तर हे आपल्याला काय करायचं आहे, बावीस जानेवारीला आपण जाऊ शकणार का? आपण अयोध्येला वीस बावीस तारखेला नाही जाऊ शकणार. त्यासाठी अयोध्याचे जे तीर्थक्षेत्र आहे त्यांनी विचार केला की तिथून अयोध्याचे जे पूजित अक्षता आणि प्रतिमा हे आपल्यापर्यंत वाट लावणे आले वाट लावलेले आहे घराघरापर्यंत. कारण का बावीस जानेवारीला आपण जाऊ शकणार नाही, तर मग आपण बावीस जानेवारीला सकाळी लाईव्ह प्रक्षेपण आपल्या मंदिरामध्ये बघायचं आहे आणि आपण त्याचा आनंद उत्सव करायचा आहे. बावीस जानेवारीला आपल्या तिथं आरती करायची आहे. ज्यावेळेस तिथं आरती होईल तिथंच प्रत्येक मंदिरामध्ये आरती व्हायला पाहिजे. आणि जी अक्षता आलेली आहेत आणि जी प्रतिमा आलेली आहे ती संध्याकाळी आपल्या घरा घरी ठेवून त्याची पूजा करून बाहेर पाच दिवे लावून फटाकडे लावून दुसरी दिवाळी साजरी करायची आहे. जय श्रीराम.